नाशिक जिल्ह्यातलं आडवळणाचं खेडेगाव. कुटुंबाचा शिक्षणाशी फारसा संबंध नाही. अशा पार्श्वभूमीवर इंग्रजीच्या धास्तीने शिक्षणच सोडून देण्याच्या मनस्थितीत तो होता. कोणी एकाने शब्दकोश हाती दिला आणि त्याच्या हाती अल्लाउद्दीनचा चिराग लागला. शब्दकोशाचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी डिजिटल ऑनलाईन dictionary तयार करण्याचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी प्रथम त्याने कॉम्प्युटरशी मैत्री केली. दिवसाचे 15-20 तास असे 6 महिने परिश्रम केल्यानंतर अवतरली भारतीय भाषेतली पहिली ऑनलाईन dictionary, पहिला ऑनलाईन शब्दकोश. स्वतःच्या गरजेतून तंत्रज्ञानाच्या माध्यमातून स्वतःला जगाशी कनेक्ट करणाऱ्या या तरुणाला मग ध्यासच लागला आपल्यासारख्या लाखो करोडोंना ग्लोबशी कनेक्ट करण्याचा. व्यवसाय म्हणून नव्हे तर झपाटलेपण घेऊन काम करणाऱ्या या तंत्रपुरुषाने विकिलिंक आणि मायक्रोसॉफ्टसारख्या महाकाय कंपन्यांच्या आकर्षक ऑफर्स नम्रपणे नाकारून भारताच्या बहुभाषिकतेला जगाच्या कोंदणात नेऊन बसवण्याचा विडा उचलला तो Sunil Khandbahale.